नमस्कार मित्रांनो, कमावणं आणि कामी येणं हे दोन्ही पण गरजेचं आहे. कमावल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद. जे सुखात साथ देतात ती नाती असतात, पण जे दुःखात साथ देतात ते देवदूत असतात. मित्रांनो, सायकोलॉजीनुसार जे लोक आपल्या भावना आठवून रडतात ते मासूम असतात, हळवे असतात, त्यांना कधी जखम होऊ नये. सायकोलॉजीनुसार आपलं मन या गोष्टीचं क्षमता ठेवतं की आपल्याला माहीत होतं की कोण आपल्याला पाहत आहे. गेल्यावरच समजतं किती किमती होतं, मग ती वेळ असो नाहीतर नातं. एका समजदार व्यक्तीला लोक सांगून थकतात की तू समजदार आहे, तुला समजलं पाहिजे ही गोष्ट नाही, तू मिळणार नाही हे दुःख आहे की मी तुला विसरू शकत नाही. आपले वाटणारे लोक खरंच आपले असतात का? पाहिजे होते. दुसऱ्याला त्रास देणारे लोक त्यांच्या कर्माची फळं म्हणतात आणि आपल्या त्रासाला लोक परीक्षा समजतात. व्यक्ती बोलत नाही त्याचे दिवस बोलतात. जेव्हा दिवस बोलत नाही तेव्हा तो व्यक्ती लाख बोलेल पण त्याचं कोणीच ऐकत नाही. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला विसरली आहे आणि ती तुमची आठवण तेव्हाच काढते जेव्हा तिचं काहीतरी तुमच्याकडे काम असतं किंवा तिचा स्वार्थ तुमच्यामध्ये असतो, तेव्हाच त्या स्त्रीला तुमची आठवण येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.